बे भरपूर असं गिफ्टचं ऑप्शन आहेत हा.
छोटी बाबा देवा पाया पडतोय पोरगा सांभाळ कर रे बाबा.
चला बाय बाय.
Bye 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 bye.
एवढ्या घाई घाईत कुठे चाललाय तो? टायगरला आणायला चालले जंगलात. ह्याचा मामा बसलाय ना इथे, मामाला पाठवा.
येईल आता किरकिर येईल बा आता,
टायगरला आणायला जा जंगलात जा. किरकिर नाही, टायगर आहे तर टायगर.
किरकिर येईल बा आता घरात.
माझ्या लेकाला किरकिर बोलतो. थांब येऊन दे मग तुला कळेल.
बोलायचं काय त्यात आहे तो बघ आता तो आला ना.
थांब तू वाट बघ आता, टाइम लावून बस.
नाही चप्पल आहे ती.
कोण आलंय? कोण आलं? हा शूज बीज काढून दाखवते. टायगर,
मामा शूज
हा टायगर कुठे भेटलाय?
कुठे गेला टायगर सांग.
ए, तू कुठे गेलेला?
ए हा ब हा म्हणतो मी तुला मारेन म्हणून, यात्रिक म्हण की मी अथांगला मारणार आहे म्हणून.
ए
मीच then fight. <laughs> आपल्याला जायचंय हा, माऊच्या घरी पण जायचं थोड्या वेळाने. हा माऊच्या घरी जायचंय, स्टेशनला जायचंय, नंतर माऊच्या घरी जायचंय.
आम्ही पण आवाज बाहेर
आज पूजा आहे
काय पूजा आहे तिच्या घरी आज.
आज व्हेज खाणार मी.
येस, काय करणार.
ए
चला तर आता आम्ही स्टेशनला चाललो आणि स्टेशनला जाण्याचं कारण म्हणजे मी ना गिफ्ट घेण्यासाठी चालली आहे. खरं तर माझ्या म्हणजे माझ्या बारक्या बहिणीच्या घरी ना पूजा आहे, तर तिच्या घरी मी चालली आहे, म्हणजे आज जाणार आहे पूजेला पाया पडायला. तर खाली हात कसं जायचं म्हणून काहीतरी गिफ्ट घेऊन जाते तिच्या घरी. तर आता बघू स्टेशनला जा गेल्याच्या नंतर काय गिफ्ट भेटतंय ते बघायला पाहिजे. तिथे गेल्याच्या नंतर विचार तर केला आहे एका गोष्टीचा, आता बघू तिथे गेल्यावर ती भेटते काय. आणि मला दोन गिफ्ट घ्यायचे, एक माझ्याकडून आणि एक माझ्या सर्वात छोट्या बहिणीकडून घ्यायचं आहे तिला देण्यासाठी गिफ्ट. तर तीसुद्धा येणार आहे, पण ती बा सगळ्यात शेवट छोटी बहीण आहे ना माझी, तर ती आहे ना <laughs> आता काय झालं फुफूला घेऊ, फुफूला पण घे हो. तर सगळ्यात शेवटची बहीण आहे ना, तर ती कशी ऑफिसला आहे, तर तिला संध्याकाळी आज सुटायला पण लेट होणार आहे. मग ती कधी जाणार स्टेशनला, कधी गिफ्ट घेणार आणि कधी मग ती पूजेला जाणार. त्यात तिला बिचारीला घरातली कामं पण असतात सर्व, त्याच्यामुळे मग तिची जास्त धावपळ होते. तर मी तिला घेऊन येते स्टेशनवरून गिफ्ट. बघू आता तिला व्हिडिओ कॉल करून विचारेन तिकडे गेल्याच्या नंतर की काय पाहिजे वगैरे. तर बघ बघूया आता तिथे काय भेटते. तर चला मी निघते आता जाण्यासाठी स्टेशनला. बाबा नाही करायचं आहे आता, अजून कंटिन्यू ब्लॉग करायचा आहे आपला. हां कसं नाही <laughs> चल.
सामने.
किधर?
छान आहे का हे? काय आहे?
बे भरपूर असं गिफ्टचं ऑप्शन आहेत हा.
फोटो नाही पाठवू शकत ना तू?
नाही, फोटो नाही आला बाई ते.
खूपच मस्त आहे, मला सगळंच आवडलंय.
तर ते मी वसुकायचं घेतलंय. तू बोल.
छान वाटतं ना पण हे? हे छान वाटतं ना?
हे घड्याळ चांगलं वाटतं,
हम्म.
चांगलं वाटतं, आयडिया चांगली आहे.
बघ ना, वॉरंटी वगैरे विचार.
काय?
हाय. मधलं वाला मोठं आहे वाटतं.
अरे यार, लाईटच गेली इकडे. <laughs> आली परत आली. काय?
मधलं बघ, मधलं मधलं व्हाईट वालं.
मधलं सेमच आहेत ते सगळे.
सेमच आहे ना साईज?
हां, सेमच आहेत.
ओके.
चालेल, चल बघते मी.
ठीक आहे.
हे वॉच घेऊ ना, हे घेते घड्याळ.
हो, घे घे घे.
हां हां, ठीक आहे. तर आता इथे गिफ्ट घ्यायला आलेलो आम्ही आणि मी माझ्यासाठी ते म्हणजे माझ्याकडून गिफ्ट देण्यासाठी वसुबारसचं घेतलं आहे आणि दीपाकडून गिफ्ट देण्यासाठी ना ते व घड्याळ घेतलं आहे हे अशा टाईपमध्ये, अशामध्ये. तर मग इथे खूप व्हरायटीज आहे, ते गिफ्टमध्ये खूपच आहे काय काय. आता आता बघते, अजून राऊंड मारते, काय काय दीप भेटतंय, काय काय दिसतंय ते, आणि मग निघते पॅकिंग करून. टॉय वगैरे पण आहे तिथे. तर आता आमची तयारी वगैरे झाली आहे आणि आता मी निघतो घरी जाण्यासाठी, म्हणजे माझ्या बहिणीच्या घरी जायला पूजेला. आणि गिफ्ट वगैरे पण घेऊन आली मी त्यांना, तिला देण्यासाठी. आता ओटीचं सामान पण घ्यायचं, तर मार्केटमध्ये जाऊन ओटीचं सामान पण घेते.
सोनू.
काय बोलतायत बाबा? बाबा काय बोलतायत?
प्रसादीचं.
या आता
आपल्या दोघांचा फोटो काढूया.
<laughs> आजी फोटो काढूया बोलते.
छोटी बाबा देवा पाया पडतोय पोरगा, सांभाळ कर रे बाबा, चांगला बोलून देत. नागास नागास नागास.
हा पण अडखळतो बोलताना.
हा नाही, आता बो हा म्हणजे बोलायला लागलाय तो आता.
अरे वा शाबास.
कशाला आलो मी बोलायला? कशाला आलो?
आणि इथे ओमाच्या पण पाया पड. हा शाबास.
आता चुपका घे.
आता तीर्थ आणा, ए तीर्थ आणा आम्हाला आणि प्रसादी आणा, प्लेट आणा.
इकडे त्या बसमध्ये ऍड लागतात ना, बसमध्ये ऍड असतो ना, काय म्हणजे जरा बोलत असतात त्रास होतात.
हम्म. हा पिंटू भाऊ एकदम थोडी. हा
बास खा.
घरामध्ये बोलायला असलं नाही ते कपड्यांवर पडलं.
सांडला.
ए तिथे आहे का बघ, हाय बघा तिथे निळा.
रुमाल आहे काय ग हाताजवळ?
जाऊ जाऊ दे ते.
नाही नाही.
हा जा द्या.
थांबा थांबा. हा हे पण डिश दे,
बस बस. अरे वा,
डिश दे,
आज मोबाईल बघायचा नसतो.
Thank you बोललास तू काकाला?
ए Dish dish dish.
Thank you.
नुसती वरतीच आहे ना, नुसती बिचारी काम करते.
माझा फोन घेऊन बसले. झालं, माझा फोन घेऊन बसले.
झालं. कोण कोण शारू आहे का मोबाईल घेऊन बसले?
हा.
माझा घेऊन गेली आहे. हो का? पडू दे, पडू दे.
पप्पाच्या पण मम्मी. हा शाब्बास. अरे वा, अरे वा,
Good boy.
नीट नाही तुझ्यात.
अरे वा.
तर माझ्या बारक्या बहिणीच्या घरी पूजा होती, म्हणजे माझ्या बारक्या बहिणीचं हे सासर आहे आणि त्यांच्या घरी पूजा होती, तर त्यांनी आम्हाला सर्वांना इन्व्हाइट केलं होतं. तर आम्ही सर्वजण आलो होतो आणि म्हणजे पूजा होती म्हणून मी सवाष्णीची ओटी भरण्यासाठी पण घेऊन आली, जी सवाष्णी बसली होती पूजेला तिची, आणि गिफ्ट पण घेऊन आलेली मी आणि ते सुद्धा दिलं. काहीतरी ओरडत होतं की कशाला आणलं तुम्ही हे सर्व, पण आपण एखाद्याच्या घरी खाली आत गेलेलं चांगलं नाही, काहीतरी आपण खाय प्यायला घेऊन जाणार, तर पूजा असल्यावर काय घेऊन जाणार, म्हणून आम्ही गिफ्टचा विचार केला आणि गिफ्ट घेऊन गेलो.
अरे आता उभा राहा, आता बॅग काढा.
ए याच्यात घे.
चांगला है ना आता? आता चला.
चल बस. हा. अशी ना.
मस्त वाटतं, असं स्पेशियस वाटतं, हवा वगैरे अशी खेळतीये.
छान अगं, मॉर्निंगला किती मस्त वाटतं.
मेट्रो मेट्रो ते पण एकदम समोर.
मॉर्निंगला किती छान वाटतं इकडे.
हा.
हा, पूर्ण सूर्याचं किरण आहे ना, पूर्ण असं डायरेक्ट येतं. विमान बघ तिकडनं कसं दिसतं येतं येते.
हा,
घे तू मामा खा.
या अगं थांब, मी बरोबर तुला. ए बाबू.
डबे भात आहे अजून. हा बघ अजून हा भात आहे, ते तीन डबे भात आहे.
बाबू सावकाश ये रे.
तीन डबे आहेत भात.
तरी भरपूर पाहुणे येऊन गेले असतील ना?
हा.
तरी बरेच लोक जेवून गेले असतील ना.
भरपूर जेवण
पहिल्याचं पाणी का भरून घे.
कारण हाय ते संपवायचं, लोकांना
हे काय प्रसाद?
बिजू गेले.
प्रसाद कोण थैली?
हां थांब,
कुठे गेले?
तर पिशवी नाही आणली.
हे पकड, माझी पिशवी आता काढायला लागेल मला मग.
घ्या
जिजू.
हा. खुर्ची देऊ?
चला bye bye.
Bye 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 bye.
Bye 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 bye. तर माडी टाकली.
आता व्हिडिओ.
आजीला बाय का?
बाय कर आजी.
बाय.
बाय. हे हे.
हा.
हा.
चला येतो.
बिचारी पेंगायला लागली, झोप यायला लागली. मग सकाळी.
अजून ठेवले नाहीये.
झोपवा बारक्यांना झोपवा.
हा.